अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सत्तावीस मार्च. आपल्याला झालेल्या ज्ञानाचे प्रदर्शन करू नये हे आहे आजचे सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन. श्री महाराज म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. त्यांच्याकडे कडेने चाललो तरी आपल्याला एवढे ज्ञान मिळेल की आपणच सागर होऊन जाऊ. तुम्ही जसे त्यांना म्हणाल तसे ते तुम्हाला साद व प्रतिसाद देतील. तुम्ही त्यांना काय मानाल यावर तुमचे सारे भविष्य अवलंबून आहे. तुम्हाला संसार सुख हवे असेल तर ते तुम्हाला देतीलच. तुम्ही काय मागता यावर तुमचे भविष्य अवलंबून असेल. म्हणून गोंदावलेकर महाराज सुद्धा म्हणतात, माझ्याकडे सर्व बाजारपेठा आहेत, पण केशर कस्तुरीची बाजारपेठ ओस पडलेली आहे. आणि खरे आहे, हिंग, जिरे, मिरे, मोहरी असल्या बाजारपेठेतील गिराईक भरपूर. इथे ज्ञानाची केशर कस्तुरी कुणाला हवी आहे? मग महाराज म्हणतात, इथे सारे कडेचे पोहणारे, चहा मिळाला की बघा कसे नाक बुडेपर्यंत पितायत. थोडक्यात काय, चहा म्हणजे अर्थप्राप्ती व दुःखमुक्ती. बहुधा सारी गिऱ्हाईके अशीच. एकदा एक गृहस्थ महाराजांना म्हणाला, महाराज गजानन गजानन गुरुजी फार ज्ञानी आहेत. यावर श्री महाराज चटकन म्हणाले, तो ज्ञानी असता तर इथे का थांबला असता? महाराज प्रत्येकातील ज्ञान ओळखून बोलत असत. त्यांच्याकडे ज्ञान तसा मानही होता, इच्छा तशी देण सुद्धा होती. ज्यांना संसार सुख हवे आहे त्यांना ते महाराज पटकन देऊन मोकळे होत असतात. त्यांना ज्ञान, आत्मज्ञान, समाधी, अष्टांग मार्ग, सिद्धी, मोक्ष इत्यादी गोष्टी ज्यांना पाहिजे आहेत त्यांना मात्र चटकन मिळत नसत. कारण या सर्व वरील गोष्टी मी तुला चाळीस रुपये देतो, तू मला एक किलो साखरेची पुडे बांधून दे, अशा आहेत का? त्याला उशीर लागणारच. अर्थात तुम्ही तसा मी, हे श्री महाराजांचे वाक्य फार अर्थपूर्ण आहे. तुमच्या ज्ञानाप्रमाणे, तुमच्या बुद्धीप्रमाणे तुमच्याशी सलगी करण्यासाठी ते चटकन स्वतः परिवर्तन करीत असत.
परिणामी माझ्यावरती बाबांचे प्रेम आहे असे प्रत्येकाला वाटायचे. बाबांनी मला काहीतरी वेगळे सांगावे, बाबांनी मला तसेच काहीतरी द्यावे अशी प्रत्येकाची इच्छा होती. पण पायाशिवाय इमारत बांधणे बाबांना मान्य नव्हते. त्यामुळे ते तसे कोणाला फुकट देत नव्हते. तावून सुलाखून श्री गुरुनाथ सोन्याप्रमाणे कस लावून त्याला मुशीत घालून तापवून त्याचा रस काढून मग त्याला शंभर नंबरी बनवत असत. अर्थात ही त्यांच्याकडे पात्रता होतीच. महाराज देत होते, पण ते भक्तांना टिकवता येत नव्हते. संसाराच्या हेलकाव्यात ते केव्हाच निघून जायचे. म्हणून महाराज म्हणायचे, मिळत मिळत मिळते, राखले तर राहते, वाढवले तर वाढते, घालवले तर जाते. हे सारे आपल्या हाती आहे. अशाच अर्थाने श्री महाराज तुम्हाला जे मिळालेले आहे, अर्थात ज्ञानाच्या बाबतीमधील, ते कोणाला सांगू नये, त्याला दृष्ट लागू शकते. सर्व लोक मग त्याची परीक्षा घेऊ लागतात. कुठल्याही दृष्टीने त्याला इजा पोहोचू शकते. म्हणून झाकली मूठ सव्वा लाखाची आहे ती तशीच झाकून ठेवावी. आपल्या ज्ञानाचे प्रदर्शन करीत बसू नये. परिणामी आपल्या जवळचा साबण इतरासाठी खर्च पडतो. आपण गहाण ते गहाण राहतो. मात्र वरील चार वाक्य म्हणजे मिळत मिळत मिळते पासूनची पुढे ते साराचेही सार आहे. अवघ्या गीतेचे सार श्री महाराजांनी वरील वाक्यात सांगितलेले आहे. ज्ञान झाकून ठेवावे. मात्र श्री महाराजांनी दिलेल्या अनुभव सांगायला एकमेकांना हरकत नाही. ते स्वतःजवळ ठेवून कणगीतल्या धान्याप्रमाणे त्याला कीड लागू शकते. त्यापेक्षा ते इतरांच्या उपयोगी पडले आले म्हणजे शहाणे करून सोडावे सकळ जन या दृष्टीने ते जर सांगितले तर त्याचा दोष आपल्याला येत नाही. दुसरी गोष्ट अशी, आपल्याला झालेले ज्ञान आपण इतरांना केव्हा सांगतो तर आपली अर्धी घागर भरलेली असल्यामुळेच ती डचमळत असते. उथळ पाण्याला खळखळाट फार असतो. हा मोठेपणा मिळवण्यासाठी ते इतरांना सांगत बसतात आणि हाती आलेले सारे गमावून बसतात. महाराजांच्याकडे एवढे प्रचंड ज्ञान होते, गरजेप्रमाणे ते सर्वांना ज्ञानानंद देतही असत. मात्र माझ्याकडे अमुक अमुक ज्ञान आहे, अमुक अमुक विद्या आहे, मला असे येते, मला तसे येते, आयुष्यात कधी कोणाला बोललेले आठवत नाही. एकदाच ते म्हणाले होते, हे मला कसे प्राप्त झाले हे न सांगण्याची खुदाने शपथ घातली आहे. आणि ही शपथ त्यांनी देहत्याग होई तोपर्यंत पाळलीच पाळली. कारण जे ब्रह्मानंदात निमग्न असतात त्यांना फुकटचा मोठेपणा लुभावू शकत नाही. जे अमृतपीत आहेत त्यांना बाकीची चव घेण्याची कारणच काय?
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.